आज आपण पाहणार आहोत अस्तर टीचिंग कसं करायचं. एकदम परफेक्ट असं अस्तर टीचिंग होणार आहे आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे की अस्तर परफेक्ट टीचिंग कसं करायचं, एकदम स्टेप बाय स्टेप आणि कुठेही चोळ घोळ येणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत आणि एकदम परफेक्ट असं हे टीचिंग करायचं आहे. तर काही अडचणी येत असतील तुम्हाला तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करू शकता कटिंगबद्दल, टीचिंगबद्दल, फिटिंगबद्दल, या सगळ्या समस्यावर तुम्हाला म्हणजे त्याचं उत्तर देणार आहे. तर तुम्ही नक्कीच कमेंट्स करत चला की तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात. नवीन शिकताना खूप सारे प्रॉब्लेम येतात, म्हणजे सोप्या गोष्टी असतात पण त्या समजत नाही म्हणून प्रॉब्लेम येतात. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यासाठी काय करायचं. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. एकदम स्टेप बाय स्टेप आपण हा व्हिडिओ करणार आहोत. बेसिक आहे, म्हणजे हा व्हिडिओ फक्त नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, बेसिक व्हिडिओ आहे. आणि बेसिक कसं असतं म्हणजे अस्तर जॉईन करायचं, आपण क्लासला जातो त्यामध्ये थोडंसं आपल्याला थोडं म्हणजे पटकन असं समजत नाही आणि जे समजलं ते थोडंसं कन्फ्यूज वाटते. तर त्यासाठी हा व्हिडिओ जर पाहिला आणि तुमचं शिकवलेलं आणि हे जर एक आलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे की म्हणजे शिकवतात कसं आणि व्हिडिओ म्हणजे दुसरे कसे शिकवतात त्याबद्दलचा म्हणजे तुम्हाला नॉलेज अजून जास्त येईल, कारण तुम्ही क्लास लावलेलाच असेल, त्या क्लासमध्ये तुम्ही शिकतच असाल, पण त्यामध्ये आणि यामध्ये कारण 25-26 वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातून आपल्याला सोप्यात सोपं करून कसं शिकायचंय ते या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. आणि नक्कीच आता पाहू शकता नवीन शिकताना काय होतं की दोन्ही साईड ह्या एकाच होतात. आता हे आहे म्हणजे डिझाईनचं ब्लाऊज आहे म्हणून समजतं, पण डिझाईनचं ब्लाऊज जर नसेल तर तुमचं नक्कीच एकाच साईडच्या कटोरे होतात. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ह्या अशा करून ठेवायच्या आहेत, म्हणजे तुमचं एकसारखं होणार नाही, नाहीतर दोन्ही एकच साईड होतात, 100% होतात म्हणजे होतातच. आता ही क्रॉसपट्टी आपल्याला म्हणजे अखंड क्रॉसपट्टी आली, त्याच्यामुळे ह्याचा काही प्रश्नच नाही. जर सिंगल सिंगल आली तर ती पण तुम्हाला लावून घ्यायची आहे परफेक्ट. तर याप्रमाणे आपण हे सुरुवात करायची टीचिंग करायला, कारण हे या गोष्टी तुम्हाला म्हणजे जास्त कुणी सांगत नाही बारकावे, आणि शिकायला जाताना तर बऱ्याच गोष्टी शिकणारे लपून ठेवतात, पटकन येऊ नये म्हणून सांगत नाहीत. त्याच त्याच गोष्टी आपल्याला म्हणजे चुकत जातात तरी पण समजत नाही. तर हा व्हिडिओ पाहून नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर आपण या प्रकारे असं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं एकाच साईडला होणार नाही. आणि ठेवताना सुद्धा व्यवस्थित असं परफेक्ट ठेवून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त होत नाही. आता पाहू, एक साईड आपली उजव्या हाताची ही, डाव्या हाताची ही साईड झाली आणि उजव्या हाताची ही साईड झाली. म्हणजे तुम्हाला कितीही म्हणजे नवीन असाल तरी पण तुम्हाला समजून जाईल की आपण फ्रंट कशी लावायचे, कटोरीचा कपडा म्हणजे अस्तर कसं लावायचं, खाली लावून कसं घ्यायचं, म्हणजे एका साईडचं होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे असं. तर पाहू शकता हे या साईडला आपण हे दोन्ही आपलं हे लावून तयार आहे. आता हे असं इकडं ठेवून द्यायचंय. आता इथं आपण आता आपल्याला ह्या बाहीला थोडासा आकार द्यायचा आहे, तर आपण आकार देऊन घेऊया. सुरुवात थोडासा आकार द्यायचा आहे आपल्याला आणि हे आपण पलटून घेणार आहोत या टाईपमध्ये. आता मी काय केलंय, खालची बाजू ही वरची सुईची बाजू आहे आणि खाली उलटी बाजू आहे. तसंच याला सुद्धा खाली उलटी बाजू ठेवायची. थोडंसं बांधकाम चालू आहे जवळ, त्याच्यामुळे आवाज येतोय, सॉरी. या टाईपमध्ये हे असं ठेवून घ्यायचंय आणि हा कट बाहीला खूप सुंदर दिसतो. आणि सुरुवात ही छोट्या छोट्या म्हणजे डिझाईन पासूनच करायचं, म्हणजे तुम्हाला कितीही अवघड डिझाईन असेल तरी पण येत आहे. आणि तुम्ही रोज प्रॅक्टिस करत चला, तुम्हाला नक्कीच येईल. कारण बेसिक शिलाई करताना थोडासा वेळ लागतो पण कंप्लीट शिवता येतं. तर तुम्ही म्हणजे नाराज न होता, बऱ्याचदा काय होतं, चला आपल्याला येतच नाही, आपण सोडून द्यायचं शिलाईचं काम, तर तसं न करता रोज एक ब्लाऊज शिवत चला, म्हणजे तुम्हाला पटकन तुमचं ब्लाऊज शिवता येईल. आणि शक्यतो स्वतःचेच ब्लाऊजवर प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला घालून पाहिल्यावर कळेल की आपला ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसतो, मग दुसऱ्याचे ब्लाऊज घेत चला. तर आपण व्यवस्थित इथं कोन आला पाहिजे तर ब्लाऊजला फिनिशिंग दिसते. या प्रकारे आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे आणि इथं थोडंसं हे कट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित असं पलटलं जातं, नाहीतर हे पलटत नाही व्यवस्थित. इथं सुद्धा थोडा छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आणि याच्यावर दाब शिलाई द्यायची, म्हणजे दाब शिलाई दिली की ब्लाऊजला फिनिशिंग जास्तीत जास्त फिनिशिंग येते, त्यासाठी तुम्हाला दाब शिलाई द्यायची आहे. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की अस्तर टिचिंग कसं करतात एकदम परफेक्ट. अस्तर टिचिंग परफेक्ट झालं म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग येते परफेक्ट.
तर या प्रकारे बाही आपल्याला ही अशी पलटून घ्यायची आणि त्याच्यावर एक टंचन म्हणजे एक असं एक टंचन सोडून आपल्याला याच्यावर दाब टीप द्यायची. दाब टीप दिल्यामुळे काय होतं, ब्लाऊजला अस्तर वर खाली होत नाही, नाहीतर ब्लाऊज घातलं की अस्तर वर येतं. त्याच्यासाठी ही दाब टीप देणं हे गरजेचं आहे. तर या प्रकारे आपल्याला हे परफेक्ट आपण हे अस्तर टीच करून घेतलेलं आहे. आणि हे अस्तर कट करताना मात्र एकदम ब्लाऊजचा कपडा आणि अस्तर व्यवस्थित असं एक सारखं आलं पाहिजे या प्रकारे, तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. आता हे पाहू शकता एकदम परफेक्ट आपलं हे अस्तर जोडून तयार आहे. आता काय करायचं, हा जो म्हणजे हे खाच आहे म्हणजे त्रिकोण, तर आपण हे व्यवस्थित असे एकावर एक ठेवायचं आणि बाही मोजून पाहिजे आपली किती आलेली आहे ती. 9.5 आपली बाही रुंदी आहे. तर हे असं व्यवस्थित असं एक कटछाट करून घ्यायचं. आणि इथं मात्र तुम्हाला उतार आपल्याला कोणत्याही ब्लाऊजसाठी म्हणजे बाहीसाठी 3.5चा जर उतार आपण दिला, फक्त छोटी बाही सोडून, एकदम छोटी बाही सोडून, आता आपलं हे 4.5 आहे, तर इथं आपण मोजलं इथं या ठिकाणी तर आपलं 5 येत आहे, तर आपण काय करायचं 5 ठेवायचं आणि 3.5ला आपण उतार द्यायचा. पाहू शकता 5 आहे, 3.5 वर आपण उतार दिला आणि हा आकार आपण व्यवस्थित असा टाकून घेतला. म्हणजे हा जो कपडा आहे आपला एक्स्ट्राचा, कारण आपण या बाहीला जॉईंट दिलेला आहे त्याच्यामुळे तो उरला, नाहीतर आपण अगोदरच कट करून टाकतो. याप्रमाणे आपली बाही तयार झाली. आता इथं आपल्याला समोरच्या साईडने थोडासा खड्डा द्यायचा आणि इथं मात्र जिथं आपली फिटिंग येते तिथं मात्र आपल्याला प्लेन ठेवायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण मोंढ्यामध्ये बाही जोडतो त्यावेळेस खाली वर होत नाही आणि कमी जास्त पण होत नाही, हे आपण लक्षात ठेवायचे, कारण हे बेसिक आहे. बेसिक खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट शिकताना आपल्याला बेसिक शिकावं लागतं तरच आपल्याला पुढचं मेन येतं. आता ह्या गोष्टी जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण तुम्हाला ह्या गोष्टी जर शिकल्या तर पुढच्या गोष्टी तुम्हाला नक्कीच येऊन जातात. आणि सुरुवातीला मेन बाही आता तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं, कटोरी ते जोडून घ्यायची.
आता हे आपण अगोदरच टाकून घेतल्यामुळे आपल्याला काय होतं, सोपं जातं. नाही तर काय होतं, खूप कपडा आपल्याकडं म्हणजे ब्लाऊजचा जो कपडा असतो तो जास्त चिंध्या वगैरे असले की ते भेटत नाही. तर त्यासाठी काय करायचं, अगोदरच आपण हे तयार करून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला परत परत शोधायची गरज पडत नाही. या टाईपमध्ये व्यवस्थित असं हे फिनिशिंग सहित आपण आता हे समोरचा फ्रंट आपण जोडून घेतलेला आहे. तर पाहू शकता या प्रकारे. आता मी तुम्हाला एकच जोडून दाखवते, कारण डबल डबल जर दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यासाठी मी एकच फक्त पार्ट जोडून दाखवते, म्हणजे तसंच तुम्हाला जोडता येईल. तर या प्रकारे आपलं कटोरी पण जोडून तयार आहे. आणि कटोरी जोडताना मात्र अस्तर जोडताना कटोरीला कुठंच चोळ न आला पाहिजे, तरच कटोरी छान बसतं, नाही तर काय होतं, असं वडल्यासारखं होतं आणि मग कटोरी चांगली बसत नाही, पाहू शकता. आणि तुम्हाला जर म्हणजे तुमचं अस्तरला चोळ येत असेल तर हा असा हात केला का इथं असं गुढी तयार होते, इथं सुद्धा हात आपण असा फिरवला की गुढी तयार होते. तर आपण आता समजायचं की आपलं अस्तर परफेक्ट जोडून झालेलं आहे. ही ट्रिक्स वापरायची आणि आपलं कटोरीचं म्हणजे परफेक्ट आपली अस्तर जोडून तयार झाली हे समजून घ्यायचंय. आता हे झालं. आता आपण क्रॉस पट्टी जोडून घेऊया. आता ही झाली अखंड आहे म्हणून आपल्याला म्हणजे समजते, पण जर प्लेन जर असेल ना तर तुम्ही दोन्ही एका साईडचा इकडून एक साईड इकडून एक साईड. आता हे पहा, इथं सुद्धा इकडून एक साईड होती आणि इकडून एक साईड होती, म्हणजे ते बरोबर येतं. हा बेसिक व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. बेसिक शिकताना या गोष्टी तुम्हाला शिकायलाच पाहिजे, तरच पुढचं ॲडव्हान्स तुम्हाला शिकता येतं. आणि सुरुवात ही लक्ष देऊन करावी लागते.
या प्रकारे. आणि हे एकावर एक ठेवायचं आणि असं कट करून घ्यायचं आणि हे मधलं कटिंग करून टाकायचं. म्हणजे दोन्ही बाही पाहू शकता, एक या साईडची, एक डाव्या साईडची आणि एक उजव्या साईडची. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आपण हे कटोरी जोडली, फ्रंट जोडला, बाही पण आपली जोडून झालेली आहे. आणि कालचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला मागचा भाग परफेक्ट असा गळा आपण कसा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे गळा उतरूच नाही म्हणून आपण एक कालचा यावर व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहून चेक करून घेऊ शकता. अतिशय महत्त्वाचा कालचा व्हिडिओ होता की बऱ्याच जणांना गळा मोठा आवडतो पण गळा उतरतो, तर त्यासाठी तुम्हाला तर आपलं हे गळा तयार म्हणजे मागचा भाग आपण कालचा पार्ट आपण काल तयार करून घेतलेला आहे. याच्यावरच एक व्हिडिओ आहे. गळा जर तुम्हाला मोठा हवा असेल आणि गळा जर उतरायचा नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण याचा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच जणांना मोठे गळे आवडतात पण उतरतात म्हणून ते शिवत नाही, तर या ट्रिक्सने जर तुम्ही शिवले तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि व्हिडिओ पाहत चला, लाईक करत चला, शेअर करत चला आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारत चला, म्हणजे तुम्हाला आपण त्याच्यावरच तुमच्याच म्हणजे कमेंट्सवर आपण व्हिडिओ बनवूया, कारण तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते सगळ्यांचे असतात. कमेंट्स करत चला. आणि आपण आता व्हिडिओ हा याच्या पुढचा व्हिडिओ आहे दिवाळीसाठी तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवून कसं घालायचं आहे आणि परफेक्ट कसं शिवायचं म्हणजे टीच कसं करायचं आहे, तर त्याचा व्हिडिओ अपलोड होणार आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. कारण तुम्ही नवीन शिकताय, फिटिंग कशी करायची परफेक्ट फिटिंग ते या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहेत. तर सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.